नमस्कार मित्रांनो, तर या ठिकाणी तुमचे स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर बघा, या ठिकाणी एक योजना सुरू झालेली आहे, मोफत शौचालय योजना. तर ह्या योजनेअंतर्गत हे कुटुंबाला बारा हजार रुपयाची आर्थिक मदत ही दिली जाणार आहे. ज्या कुटुंबाकडे स्वतःसाठी शौचालयाची सुविधा उपलब्ध नाही अशा कुटुंबांना ही मदत दिली जाणार आहे. तर बघा, आपण या व्हिडिओमध्ये अर्ज कसा करायचा, मोफत शौचालय योजनेसाठी अर्ज ऑनलाईन की ऑफलाईन करायचा याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही जर हा व्हिडिओ बघितला तर तुम्हाला याची माहिती सविस्तर मिळून जाणार आहे. मग तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असो किंवा नसो. चला तर मग पाहूया संपूर्ण माहिती. बघा, तर मग या ठिकाणी स्वच्छ भारत अभियान अंतर्गत ग्रामीण आणि शहरी, तर बघा ग्रामीण आणि शहरी अशा दोन्ही भागांतील कायमस्वरूपी शौचालय बांधून उघड्यावर शौचास जाणे थांबवण्याच्या उद्देशाने पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी मोफत शौचालय योजना सुरू केली आहे. मोफत शौचालय योजनेअंतर्गत देशाच्या विविध भागात राहणाऱ्या गरीब कुटुंबांना कायमस्वरूपी शौचालय बांधण्यासाठी बारा हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाणार आहे. तर बघा, या ठिकाणी मोफत शौचालय योजनेअंतर्गत प्रत्येक व्यक्तीला स्वतःचे कायमस्वरूपी शौचालय बांधून स्वच्छ भारत अभियानाचा भाग बनविण्यासाठी डीबीटीद्वारे प्रत्येकी सहा हजार रुपये यांच्या दोन सोप्या हप्त्यांमध्ये बारा हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाणार आहे. तर बघा, अर्ज केल्याच्या नंतर, फॉर्म अप्लाय केल्याच्या नंतर तुम्हाला डी बी टीमार्फत डायरेक्ट तुमच्या अकाउंटवर हे पैसे मिळणार आहेत. म्हणजे की तुमच्या खात्यावर दोन हप्ते येणार आहे सहा सहा हजार रुपयाचे शौचालय बांधण्यासाठी. तर बघा, अशा परिस्थितीत तुम्ही आजच मोफत शौचालय योजनेसाठी ऑफलाईन किंवा ऑनलाईन अर्ज करू शकता. तर बघा, तुम्ही ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही अर्ज करू शकता. तर बघा, या योजनेसाठी काही पात्रता अटी देखील आहेत, ते आपण जाणून घेऊया. तर बघा, हे नियम आहे. अर्जदाराचे वय एकवीस वर्षे असले पाहिजे. अर्जदाराचे नाव बी पी एल यादीत असणे गरजेचे आहे. बँक खाते डी बी टी सक्षम असणे गरजेचे आहे. मोबाईल नंबर आधारशी लिंक केलेला असलेला पाहिजे. अर्जदार सरकारी नोकरीत नसावा किंवा आयकर विवरण पत्र भरत नसावा. तुम्ही नोकरीला नसावे तर तुम्ही हा अर्ज भरू शकता. तुमचे हे वार्षिक उत्पन्न प्रति वर्ष वीस हजारपेक्षा कमी असावे, या योजनेच्या अटी आहेत. तर बघा, मोफत शौचालय योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे काय काय लागणार आहे? तर बघा, या ठिकाणी राशन कार्डचं झेरॉक्स, निवास प्रमाणपत्र लागणार आहे, उत्पन्नाचा दाखला, मतदान ओळखपत्र, आधार कार्ड, राशन कार्ड तर आपण सांगितलेच, बँक खाते, मोबाईल नंबर आणि पासपोर्ट फोटो हे लागणार आहे या योजनेचा फॉर्म भरण्यासाठी. तर बघा, या ठिकाणी मोफत शौचालय योजनेसाठी अर्ज ऑनलाईन कसा करावा? तर पहा, जर तुम्ही मोफत शौचालय योजनेचा लाभ घेऊन कायमस्वरूपी शौचालय बांधण्याचा विचार करत असाल तर तुम्ही त्यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकतात. तर पहा, सर्वप्रथम तुम्हाला स्वच्छ भारत अभियान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागणार आहे. आता इथे तुम्हाला नवीन नोंदणी या पर्यायावर क्लिक करावे लागेल. नंतर तुम्हाला लाभार्थ्याचे नाव, जन्मतारीख, पालकांचे नाव, बँक खाते क्रमांक, आधार कार्ड क्रमांक इत्यादी तपशील प्रविष्ट करावे लागेल. त्यानंतर अर्जासोबत आवश्यक माहिती, मूळ कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करा. अशा प्रकारे तुमचा अर्ज मोफत शौचालय योजनेअंतर्गत पूर्ण होईल. या ठिकाणी तुम्हाला जो काय अर्ज आहे हा मोबाईलवर नाही तर कॉम्प्युटर सेंटरवर भरायचा आहे. तुम्ही मोबाईलवर देखील भरू शकता, पण मोबाईलवर तुमच्याकडून काही चुका देखील होऊ शकतात. तर बघा, या ठिकाणी ऑफलाईन पद्धत आहे सर्वात सोपी. मोफत शौचालय योजना ऑफलाईन अर्ज सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जावे लागणार आहे. तिथून तुम्ही शौचालय योजनेसाठी ऑफलाईन अर्ज भरू शकतात. आता अर्ज भरल्यानंतर आणि मूळ कागदपत्रे जोडल्यानंतर तुम्ही अर्ज ग्रामपंचायत अधिकाऱ्यांकडे सादर करू शकतात. अशा प्रकारे तुम्ही कायमस्वरूपी शौचालय बांधण्यासाठी तुमच्या ग्रामपंचायतीकडे ऑफलाईन अर्ज करू शकतात. तर अशा प्रकारे आपण पाहिले आहे शौचालय योजनेचा लाभ घेण्यासाठी कशा प्रकारे आपण अर्ज करू शकतो. तर मित्रांनो, ही होती न्यूज. आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करा,
म्हणजे की आपल्या चॅनलवर वेदनांविषयी नवनवीन माहिती येत राहते.